जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाली. शासनाने निर्धारित केलेल्या निकषानुसार यंदा 219 कोटी 18 लाख रुपये प्रस्तावित नियव्यय आहे. आदिवासी क्षेत्रातील उपाययोजनांसाठी 78 कोटी व सामाजिक न्याय योजनेसाठी 101 कोटी रुपयांची तरतूद आहे. गतवर्षी 271 कोटी 40 लाख रुपये निधी मंजूर होता. त्याप्रमाणे सर्व विभागाकडून विहित वेळेत पूर्ण होणाऱ्या आवश्यक कामांचे प्रस्ताव प्राप्त करून घेऊन निधी वाढवण्यासाठी पाठपुरवठा करण्यात येईल. वीज वहन यंत्रणा वारंवार बंद पडून पुरवठा खंडित होतो. याशिवाय बंद पडलेले ट्रान्सफॉर्मर तक्रारी करूनही बदलविले जात नसल्याने आमदार प्रवीण पोटे, आमदार देवेंद्र भुयार, आमदार प्रताप अडसड, आमदार बळवंत वानखेडे आदींनी महावितरणाच्या कारभारावर रोष व्यक्त केला. त्यामुळे जिल्ह्यात ओव्हरलोड ट्रान्सफॉर्मरबाबत 15 मार्चपूर्वी आवश्यक दुरुस्ती किंवा नवी यंत्रणा कार्यान्वित करावी. सुरळीत विजेसाठी सुमारे 300 ट्रान्सफॉर्मर नवे लागणार आहे. ट्रान्सफॉर्मर ऑन व्हील ही संकल्पना राबवून नादुरुस्त ट्रान्सफॉर्मर तत्काळ बदलवून पुरवठा सुरळीत करण्याच्या प्रक्रियेला गती दिली जाईल, असेही पालकमंत्र्यांनी सांगितले आहे. जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा दर्जा उंचावण्यासाठी विविध सुविधांसाठी 22 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पांदन रस्ते योजनेच्या amravati जिल्ह्यातील विशेष मॉडेल अंमलात आणले जाईल. माझी वसुंधरा उपक्रमात सौर ऊर्जेचा वापर वाढवण्यासाठी प्रयत्न होणार असून पंचायत समित्या, पालिका या ठिकाणी इमारतीवर सौर ऊर्जा यंत्रणा बसवून त्यांना ऊर्जाबाबत स्वयंपूर्ण करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील आमझरी हे मँगो व्हिलेज म्हणून विकसित करण्यात येईल. संत गाडगेबाबा निर्वाण भूमी वलगाव येथे जिल्ह्यातील प्राचीन ऐतिहासिक बाबींची माहिती देणारे प्रदर्शन व संग्रहालय उभारण्यात येईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जीवनचारित्र्य नव्या पिढीपर्यंत पोहोचावे यासाठी जे जे स्कूल ऑफ आर्ट्स या संस्थेकडून विशेष प्रकल्प उभारण्यात येणार आहे. जिल्ह्यातील जलप्रकल्प व तेथील नैसर्गिक संपदा लक्षात घेता इनलँड वॉटर टुरिझम वर भर देण्यात येईल. जिल्ह्यात गारमेंट हब निर्माण करण्याचेही नियोजन आहे, त्यासाठी आवश्यक निधी देऊ असेही पालकमंत्र्यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी शैलेश नवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल येडगे, सहाय्यक जिल्हाधिकारी मिताली सेठी, महिला आयुक्त प्रशांत रोडे, अप्पर आदिवासी विकास आयुक्त विनोद पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी वर्षा भाकरे आदी उपस्थित होते.
2021चा जो DPDCचा प्लॅन होता तो आपल्याला 271 कोटीचा त्या ठिकाणी होता आणि आता या नवीन वर्षी तो 219 कोटीचा आहे. पण तो ज्या वेळेला प्लॅनिंग मिनिस्टरची बैठक होईल त्यावेळेला तो नक्कीच वाढवण्यात येईल. यावेळेला हे वर्ष अतिशय कठीण होतं आणि या वर्षांमध्ये डिसेंबरमध्ये कुठे आपल्याला 100% निधी मिळाला आणि तो त्या निधीचं नियोजन ही एक कसरतच आहे, एक मोठं चॅलेंजच आहे. तर त्या अनुषंगानं आता जे कामं आपण मागच्या वर्षभरात करत असतो ते या 2-4 महिन्यांमध्ये आपल्याला संपवावे लागतात आहे. म्हणून पूर्ण यंत्रणेचं, सगळ्या अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं, सगळ्यांचंच या ठिकाणी खरं चॅलेंज आहे आणि ते आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. जास्तीत जास्त MSEBचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कसे सॉल्व्ह होतील, 250 ते जवळपास 300 आम्ही ट्रान्सफॉर्मर्स देण्याचा यावेळेला मानस ठेवलेला आहे. त्याच्या अनुषंगानं आम्ही काम करतो आहे. PHCsला या amravati जिल्हा हा मेडिकली कसा व्यवस्थित अजून स्ट्रेंथन करता येईल याच्यावर देखील आमचं लक्ष आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक PHC आणि प्रत्येक अंगणवाडी कशी बळकट करता येईल याच्याकडे आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. मूलभूत सुविधांमध्ये जवळपास 35 कोटी अर्बनमध्ये, म्हणजे ते महानगरपालिका, नगरपालिका किंवा नगरपंचायत असतील त्याच्यासाठी दिलेले आहेत आणि 70 कोटी रुपये जवळपास आपण ग्रामीण भागातल्या मूलभूत सुविधेसाठी त्या ठिकाणी देतो आहेत. माझी वसुंधरा याच्या अंतर्गत ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला कसं सोलरनी आपण इक्विप करू शकू, म्हणजे ग्रामीण भागामधले जे काही आपल्याला MSEBची किंवा लाईट नसल्यावर जे काही प्रॉब्लेम्स येतात ते प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह होतील याच्यासाठी हे करतो आहे. 10% जर ग्रामपंचायतीने दिले तर बाकीचे पैसे आपण DPDCमधनं देणं करतो आहे. एक सर्वात महत्त्वाचं, आज आपण amravati जिल्हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जो गाडगेबाबा, वैराग्यमूर्ती गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आदरणीय पंजाबराव देशमुख साहेब आणि मेळघाट असो, आपलं या सगळ्या गोष्टींसाठी अतिशय चांगलं प्लॅनिंग आता झालेलं आहे. जे जे स्कूलसोबत बसून टुरिझम मोठ्या प्रमाणात कसं डेव्हलप होईल, डॅम्स जे आहेत तिथं आपल्याला कसं टुरिझमसाठी वेगळी डेव्हलपमेंट करता येईल, इनलँड वॉटर्स जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला कसे विकसित करता येईल याच्यामध्ये आपण लक्ष केंद्रित करतो आहे. आणि एक विलेज आपण मँगो विलेज म्हणून आमझरी आहे त्याला मँगो विलेज म्हणून डिक्लेअर करतो आहे आणि तिथे देखील टुरिझम कसं जास्तीत जास्त आपल्याला वाढवता येईल हे आपण DPDCच्या अंतर्गत याचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. गारमेंट हब होतं आहे आणि त्याच्यामधून देखील महिला आर्थिक विकास मंडळासोबत कन्व्हर्जन करून आपल्याला गारमेंट्सचे 2-4 ठिकाणं कसे डेव्हलप करता येतील हे देखील आपण SHGsच्या मार्फत आपण ते करणार आहोत आणि ते कसं करता येईल हे आपण सगळं आहेत. हे वर्ष करोनाचं गेलं आणि ह्या वर्षामध्ये आपल्याला सगळ्यांना खूप त्रास झाला, पण हे 4 महिन्यामध्ये हे काम करणं हे अतिशय मोठं चॅलेंज पुन्हा एकदा आहे. या चॅलेंज आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही काम करतो आहे. लवकरात लवकर प्लॅनिंग मिनिस्टर, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा येतील अशी अपेक्षा आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कामं आपल्या amravati जिल्ह्यासाठी कसं खेचून आणता येईल याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.